नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या चॅनलवर. आज आपण करणार आहोत कैरीचा मेथांबा. तर हा मेथांबा 6 ते 8 महिने व्यवस्थित टिकतो, चवीलाही खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि यामध्ये हा टिकावा म्हणून मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर त्या नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत कैरीचा मेथांबा. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघा. तर मी इथं अशी मोठी कैरी घेतली होती, पण ही बघा, ही खूप अशी एकदम कडक कैरी घ्यायची आहे, आतून पिवळी झालेली कैरी घ्यायची नाही, कारण ती पिवळी झालेली कैरी खूप काळ आता आपण हा मेथांबा एक 6 ते 8 महिने टिकतो. जर पिवळी कैरी घेतली तर ते लवकर खराब होतो, त्यामुळं अशा पांढरे शुभ्र अशी कापल्यानंतर आतून पांढरी शुभ्र हवी अशी कैरी घ्यायची आहे. आता मी ही एवढी मोठी कैरी घेतलेली, ह्यातली फक्त निम्मीच कैरी घेतली आहे. आता हे अगदी पातळ असे वरच्या साली काढायच्या आणि हे बघा असं पातळ असं चिरून घ्यायचं आहे. ही कैरी चिरून घेतली आहे. कैरीच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्या. 1 चमचा आपला जो पोहे खाण्याचा जो असा लहान चमचा असतो, या चमच्याने 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. एक 1.5 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. 1 चमचा मोहरी घ्यायची आहे आणि पाव चमचाच हळद घ्यायची आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. आता इथे मी एक गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यात अगोदर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये आपण घालूया मेथीदाणे घ्यायचे आहेत. मेथीदाणे थोडे जास्तच घालायचे कारण त्याला मेथीचा थोडा वास यायला पाहिजे. मेथीदाणे घालून घेऊया. मेथीदाणे घातल्यानंतर त्याच्यात घालायचं आहे हिंग. हिंग अर्धा चमचा घ्यायचा आहे कारण कैरीला हिंगाचा छान वास यायला पाहिजे. हे सगळं एकत्र करून घेऊया. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. हे व्यवस्थित परतल्यानंतर याच्यात घालायचं आहे कैरी. कैरीला अजिबात पाणी ठेवू नका, व्यवस्थित पुसून घ्या आणि याच्यावरती एक 2 मिनिटं असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. कापताना त्याचे कापही पातळ करायचे म्हणजे ती लवकर शिजते, खूप जाड जाड कापू नका. 2 मिनिटं असं व्यवस्थित आपण परतून घेऊया.
2 ते 3 मिनिटं मी इथे व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता याच्यात अगदी पाव चमचाच हळद घालायची आहे, नाहीतर रंग काळा होतो. पाव चमचा हळद घालायची आणि तुमच्या चवीनुसार त्याच्यात मीठ घाला. आता तुम्हाला किती मीठ तुमच्या अंदाजाने घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते शिजायला खूप वेळ लागत नाही, कारण आपण कैरीच्या पातळ फोडी केलेल्या असतात, त्यामुळे हे लवकर शिजतं. हे बघा, आत्ताच हे मऊ व्हायला लागले. परत एक 2 मिनटं असंच आपण परतून घेऊया याला. आता इथं कैरी परतून परत एक 2 मिनटं झाली आहेत. आता काय करायचं आहे, याच्यात आपण गूळ घालून घेऊया. आता तुम्ही जेवढी कैरी घेतली आहे बरोबर त्याच्या निम्मा गूळ घाला. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर अजून थोडा गूळ घातला तरी पण चालणार आहे. आता गूळ घातल्यानंतर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ हळूहळू वितळायला लागतो आणि हे थोडंसं पातळ होतं. आपण जी मिरची पावडर घेतली आहे ह्याची काश्मीरीची, ती आत्ताच घालायची नाही, कारण नाहीतर ते आपण पाणी वगैरे काय वापरत नाही आहे, मग त्याचा रंग काळा होईल मिरची पावडरचा. आता हा गूळ मी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. गूळ व्यवस्थित पातळ करायचा आणि मग तो व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होतो. हे बघा, गूळ आता व्यवस्थित विरघळला आहे. आता काय करायचं, जी आपण काश्मीरीची मिरची पावडर घेतलेली ती याच्यात मिक्स करायची आहे आणि अगदी थोडा वेळ आता फक्त एक 2 ते 4 मिनटं ह्याच्यात शिजवून घ्यायचं आहे. गुळाचा एक छान असं त्याला कोटिंग सगळीकडून होतं आणि पाक असा छान दाटसर तयार होतो. हे बघा, आणि कैरी त्याच्यामध्ये छान शिजली जाते. इतपतच आपण त्याला शिजवायचं आहे. हे बघा, गूळ हळूहळू घट्ट होतोय. असं छान असं दाटसर तयार झालं की गॅस बंद करायचा आहे आणि हे आपण पूर्ण गार करून घेऊया. हे बघा, हा मेथांबा आता मी या डिशमध्ये काढून घेते आणि गार करण्यासाठी ठेवते. गार झाल्यानंतर एका स्वच्छ काचेच्या कोरड्या बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे. हा 6 ते 8 महिने व्यवस्थित टिकतो. जसं सांगितलंय त्याप्रमाणे करा, अगदी छान राहतो 6 ते 8 महिने, याला काही होत नाही. आता हा आपला इथं मेथांबा तयार झाला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.